सध्या पाऊस खूप छान पडत आहे आणि पावसात आपल्याला चहासोबत भजी, वडे वगैरे पदार्थ खायला खूप मजा येते. तसेच पावसात मक्याची कणसंसुद्धा खूप छान मिळतात आणि मार्केटमध्ये जे भुट्टे असतात ते आपल्याला खूप खावेसे वाटतात पावसात. तर मी असेच आणलेले आहेत, त्याचे कणसं सोलून घ्यायची आहेत ती कोवळी कणसं आणि त्याचे दाणे किंवा असेच दाणे पण मिळतात सोललेले. तर मी इथे एका पॅनमध्ये तेल घालून त्याच्यात ते मक्याचे दाणे घातलेले आहेत आणि छान खरपूस भाजून घेतलेले आहेत. अगदी डाग पडेपर्यंत त्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्यात थोडीशी हळद घालायची आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे आणि लाल तिखट घालायचं आहे, जे आपल्याला घरात अवेलेबल असेल ते वापरायचं आहे आणि ज आपल्या चवीप्रमाणे तिखट कमी जास्त तुम्ही करू शकता. आणि हे सगळं मिक्स करून छान परतून घ्यायचं आहे एकसारखं आणि नंतर त्याच्यात थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि वरून थोडंसं लिंबू पिळायचं आहे आणि हे छान परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे व्यवस्थित मिक्स झालं की आपण काढून घ्यायचं आहे. आपल्याला मार्केटमध्ये तुम्हाला उकडलेल्या मक्याचा चाट पण मिळतो आणि हा पण तुम्ही खाऊन बघा, हा पण खूप छान लागतो. आणि तुम्हाला अशाच माझ्या रेसिपी आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा, खूपच आवडेल तुम्हाला, खूप छान लागते.